वर्ल्डकप जिंकून दिल्लीला जाऊन टीम इंडिया मुंबई विमानतळावर आली. आता एक एक प्लेअर बाहेर पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. पहिला बादशाह अर्थातच रोहित शर्मा आला, पण रोहितच्या हातात ट्रॉफी नव्हती. ट्रॉफी घेऊन आला टीम इंडियाचा व्हाईस कॅप्टन, डोळ्यावर काळा गॉगल, तोंडात च्युईंगम आणि खांद्यावर वर्ल्ड कपची ट्रॉफी. नाव हार्दिक पंड्या. ते इंग्लिश पिक्चरमध्ये विलन लोक 5-50 कार्यकर्ते संपवून किंवा बिलियन डॉलर्सचं डील मारून शांतीत एंट्री मारतात, तसली एंट्री हार्दिकची होती. कुठं? तर मुंबईत. टीम इंडिया बसमधून मरीन ड्राईव्हवरून वानखेडेला गेली. तिथं ड्रेसिंग रूममध्ये थांबली. त्याच ड्रेसिंग रूममध्ये ज्यातून धोनी 2011च्या वर्ल्ड कप फायनलला बाहेर पडला. तीच ड्रेसिंग रूम जिच्या पायऱ्या सचिननं आपली शेवटची टेस्ट खेळल्यावर चढल्या. या ड्रेसिंग रूममधून वर्ल्ड कप ट्रॉफी घेऊन पहिल्यांदा बाहेर कोण आलं? हार्दिक पंड्या. कुठं? वानखेडेत. तेच वानखेडे जिथल्या फॅन्सनं हार्दिकची मापं काढली, तेच वानखेडे जिथं हार्दिक डोळ्यातलं पाणी अडवून उभा होता. त्याच वानखेडेवर हार्दिकनं कौतुक अनुभवलं, त्याच्या नावाचा गजर अनुभवला. हे फक्त हार्दिकनं टाकलेल्या लास्ट ओव्हरमुळे बदललं का? तर नाही. हार्दिकनं हे जमवलं कसं, हार्दिकनं मुंबईचं पब्लिक जिंकलं कसं, त्याची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात हार्दिक पंड्यावर मुंबईकरांचा, विशेषतः वानखेडेवरच्या पब्लिकचा राग का होता. जेव्हा विषय क्रिकेटचा येतो तेव्हा मुंबईच्या पब्लिकचं ठरलेलं उत्तर आहे, मुंबईचा राजा रोहित शर्मा. आता हे वाक्य फक्त रोहित मुंबईचा आहे म्हणून नाही, तर रोहितनं मुंबई इंडियन्सला 5 IPL trophy जिंकून दिल्यात. रोहितनं IPL मध्ये मुंबईच्या टीमची ताकद तयार केली म्हणून हे गणित. हार्दिक सुद्धा मुंबई इंडियन्सचाच प्लेअर, पण हार्दिक गुजरात टायटन्सकडे गेला, तिथला कॅप्टन झाला. मग 2 वर्षांनी अचानक मुंबई इंडियन्समध्ये आला, रोहितच्या जागी तो कॅप्टन झाला. रोहित, बुमराह, सूर्या हार्दिकच्या हाताखाली खेळले. आता कॅप्टन म्हणून हार्दिकनं रोहितला फिल्डिंगला थांबवणं स्वाभाविक होतं, जे घडलंही, पण लोकांच्या डोळ्यांवर आलं. रोहित फिट असताना, रोहित IPL खेळत असताना हार्दिकचं मुंबईकडे येणं आणि रोहितच्या जागी कॅप्टन होणं ही गोष्टच अनेकांना पचली नाही. त्यामुळं हार्दिकचं स्वागत झालं ते शिव्यांनी, फेकलेल्या वाटल्यांनी आणि हार्दिक नको या आवाजांनी. मग गुरुवारी परेडच्या दिवशी काय झालं, तर टीम इंडिया मुंबईत पोचली तेव्हा, टीम इंडिया बसमध्ये बसली तेव्हा, टीम इंडिया वानखेडेमध्ये पोचली तेव्हा प्रत्येक वेळी ट्रॉफी हातात असलेला पहिला माणूस हार्दिक पंड्या होता. टीम इंडिया वानखेडेवर पोचली तेव्हाही लोक हार्दिकच्या नावानं गजर करत होते, पण यावेळी आनंदानं. मग भारताचा कॅप्टन रोहित शर्मा बोलत होता. त्यानं हार्दिकनं टाकलेल्या लास्ट ओव्हरचं, हार्दिकनं हँडल केलेल्या प्रेशरचं कौतुक केलं आणि गच्च असलेलं वानखेडे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक ओरडू लागलं. आता मुंबई इंडियन्सच्या फॅन्सची तक्रार मुंबईच्या मॅनेजमेंट सोबतच हार्दिक बद्दल सुद्धा होती, पण त्यांचा हार्दिकवर राग होता कारण त्यानं रोहित शर्माची जागा घेतली होती, त्यांच्या रोहित शर्माची.
तोच रोहित शर्मा भरल्या वानखेडेवर हार्दिकचं कौतुक करत होता. हार्दिकच्या चेहऱ्यावर हसू होतं. IPL सुरू असताना होतं तसंच, पण यावेळी खरं डोळ्यातलं पाणी न लपवणार. मुंबईच्या रस्त्यांवरही हार्दिकनं ट्रॉफी उंचावल्यावर जल्लोष झाला, कारण हार्दिक मुंबईत आला होता वर्ल्ड चॅम्पियन म्हणून. हार्दिकनं या T20 world कपमध्ये कम्प्लीट पॅकेज म्हणून परफॉर्मन्स केला. त्यानं आयर्लंड विरुद्ध विकेट्स काढल्या, त्यानं पाकिस्तान विरुद्ध मॅच फिरवली, बांगलादेशला बॅटिंगच्या जोरावर जवळपास पण फिरू दिलं नाही. इंग्लंड विरुद्ध ते खाऊन मारलेले 2 सिक्स आणि मग आफ्रिकेविरुद्धची फायनल. बेकार सुटलेल्या क्लासेनला हार्दिकनं स्लो बॉलवर चकवलं, त्याची विकेट गेली आणि मॅच फिरली. कारण क्लासेन टिकला असता तर मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत जाण्याची शक्यता शून्य होती. टर्निंग पॉइंट हार्दिकनं घेतलेली विकेट होती. मग शेवटच्या ओव्हरला त्यानं डोकं थंड ठेवलं आणि टीम इंडिया वेस्ट इंडिजमधून परत आली ती वर्ल्ड कप घेऊनच. तोच वर्ल्ड कप जो हार्दिक पंड्यानं आपल्या खांद्यावर ठेवला होता. पण हार्दिक फक्त भारी खेळला म्हणून हे कौतुक जमून आलं का? तर नाही. हार्दिकनं हे मिळवलं त्याच्या गप्प बसण्यामुळं. हार्दिक IPL मध्ये कॅप्टन झाला, त्याला ना मुंबईच्या प्लेयर्सनं स्वीकारलं आणि ना मुंबईच्या फॅन्सनं. मग त्यानंतर मुंबई इंडियन्स फेल गेली. या वर्षीच्या IPL मधून बाहेर पडणारी पहिली टीम ठरली. या सगळ्यात हार्दिक पंड्या फॅन्सला उद्देशून एकही शब्द बोलला नाही. शर्मा गट वर्सेस पंड्या गट याबद्दलही त्यानं रिॲक्शन दिली नाही. आपल्या करिअरचा बॅड पॅच समजून तो फक्त खेळत राहिला. या सगळ्यात BCCIची टीम सुद्धा त्याला मॉनिटर करत होती. हार्दिक आपली प्रोसेस फॉलो करतोय हे त्यांनी पाहिलं आणि वर्ल्ड कपसाठी अमेरिका गाठणाऱ्या विमानात हार्दिक पंड्या बसला. हार्दिकला उत्तर द्यायची, बोलायची संधी मिळाली त्याच्या परफॉर्मन्समधून. यापेक्षा महत्वाची गोष्ट हार्दिकला जमली फॅन्सला मुंबई क्रिकेटच्या भाषेत उत्तर देणं. मुंबईचं क्रिकेट हे ओळखलं जातं ते खडूसपणामुळं. हा खडूसपणा जिंकण्यासाठी असतो, त्याहीपेक्षा जास्त लढण्यासाठी असतो. मॅच संपत नाही तोवर लढत राहायचं, उत्तर द्यायचं ते बॅटमधूनच द्यायचं, हा त्यांचा फंडा. हार्दिकनं हीच गोष्ट अंमलात आणली. तो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप सारख्या स्टेजवर टीम इंडियाला मॅचेस जिंकवत राहिला. आपण मागच्या 6 महिन्यात कुठल्या सिच्युएशन मधून गेलो यावर एकही शब्द न बोलता हार्दिकच्या ॲटिट्यूडला, त्याच्या राहणीमानालाही अनेकदा नावं ठेवली गेली. मुंबईच्या क्रिकेटच्या शिस्तीत न बसणाऱ्या या गोष्टी, आता या गोष्टी आधी रवी शास्त्रीनं केल्या आणि विनोद कांबळीनंही, पण शास्त्री सुपरस्टार झाला कारण त्यानं खेळातून उत्तर दिलं. मुंबईच्या क्रिकेट फॅन्सलाच लढणारे क्रिकेटर्स आवडतात, शेवटपर्यंत फाईट देणारे, बॅटच्या भाषेत बोलणारे. यात हार्दिकनं आपला नंबर लावला, मुंबईचं लढण्याचं स्पिरिट जपलं आणि मग मुंबईकरांच्या समोर आला. ज्यानं वानखेडेवर हार्दिकची मापं काढली असतील तो त्याच वानखेडेवर हार्दिकचं कौतुक करत होता, कारण हार्दिक खडूसपणा दाखवून जिंकला. त्याच्या प्रत्येक ओव्हरमध्ये, त्याच्या प्रत्येक इनिंगमध्ये. या खडूसपणानं जशी टीम इंडियाची नौका पार लावली तशीच हार्दिकचीही. आता या सगळ्याचा अर्थ मुंबई इंडियन्सचे फॅन्स, प्लेयर्स हार्दिक पंड्याला ऍक्सेप्ट करतील का?
तर याचं सध्याची परिस्थिती बघून असलेलं उत्तर आहे हो. मागच्या सीझनला हार्दिक मुंबईकडून खेळला तेव्हा तो टीम बदलून आला होता, तेव्हा तो फॉर्ममध्ये नसलेला प्लेअर होता. यावेळी तो मुंबईमध्ये येईल वर्ल्ड चॅम्पियन म्हणून. प्रेशर सिच्युएशन कशी हँडल करायची, फेल्युअरमधून कसं पुढं जायचं यातली प्रत्येक गोष्ट सिद्ध करून. T20 इंटरनॅशनल्समधून रिटायरमेंट घेतल्यानंतर रोहित शर्मा IPL खेळण्याची शक्यता कमी आहे. खेळलाच तरी कॅप्टन होण्याची, ते प्रेशर घेण्याची त्याचीही फार इच्छा नसेल अशी चर्चा आहे. साहजिकच मुंबई इंडियन्सकडे हार्दिक हाच पर्याय राहतो जो मॅनेजमेंटनं गेल्या वेळेस निवडला होता. रोहितनं हार्दिकला वानखेडेवर ट्रॉफी देणं, त्याचं जाहीरपणे कौतुक करणं, सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी निर्देश करतात. रोहित बॅटन पुढे देणार आहे आणि यावेळी तो बॅटन घेणार आहात वर्ल्ड चॅम्पियन हार्दिक पंड्याचा आहे. एप्रिल महिन्यात ज्या ग्राउंडवर शिव्या खाल्ल्या त्याच वानखेडेवर, त्याच शहरात हार्दिकचं कौतुक झालं. रोहितनं त्याचं नाव घेतल्यावर वानखेडेवरचं पब्लिक उभं राहून टाळ्या वाजवत होतं, हार्दिक हार्दिक ओरडत होतं. हार्दिकनं उभं राहून त्यांना अभिवादन केलं. तो याही वेळी बोईंग बद्दल बोलला नाही, त्याची बॅट, त्याच्या हातातला बॉल आणि त्याचा खेळ बोलायचं ते बोलून गेला होता. म्हणूनच हार्दिकनं मुंबईत पाऊल टाकलं ते खांद्यावर वर्ल्ड कप, तोंडात च्युईंगम आणि डोळ्यावर गॉगल अशा थाटात हार्दिक डॉन ठरला तो असा.